भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की. मंचावर उपस्थित आपले लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले नेते आदरणीय विवेक भाऊ पंडित साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित सर्व मतदार बंधू, कार्यकर्ते बंधू आणि भगिनीनो, मी हरिश्चंद्र सखाराम भोये विक्रमगड विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. माझी निशाणी आहे कमळाचे फूल. कमळासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, अशा प्रकारची मी तुम्हाला हृदयापासून विनंती करतो. मित्रांनो, 1986 साली मी या ठिकाणी कैलासवासी माधवराव काणेंनी मला सांगितलं, कैलासवासी चिंतामणजी वनगा साहेबांच्या बरोबर राहून कामाला सुरुवात करायची. कैलासवासी चिंतामणजी वनगा साहेब, कैलासवासी विष्णूजी सवरा साहेब यांच्या जोडीने मी कामाला सुरुवात केली. गेली 40 वर्ष या ठिकाणी आदिवासी आणि ओबीसी समाजाच्या मध्ये सातत्याने मी 40 वर्ष काम करत आहे. मित्रांनो, मला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने सातत्याने या ठिकाणी उमेदवारी देऊन माझा सन्मान केला सर्वसामान्यातील कुटुंबातील माणसाला, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. मित्रांनो, या विभागामध्ये, या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. रोजगाराचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, कुपोषणाचा प्रश्न असेल, शैक्षणिक प्रश्न असेल, सांस्कृतिक प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, हे सातत्याने या ठिकाणी कैलासवासी विष्णूजी सवरा साहेब, वनगा साहेबांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं राहिलेलं काम हे मी पुढे नेईन, एवढंच वचन देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भोये सरांचे मनपूर्वक आभार. यानंतर नुकताच आपण सर्वांनी एकजुटीने ज्यांचा भरघोस मतांनी विजय घडवलेला आहे ते आपल्या पालघरचे खासदार आदरणीय डॉक्टर हेमंत सवरा साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी आपल्या.